नाशिक शहर व परिसरात काल रात्री सुरू असलेल्या संततधार मुसळधार पावसाचे पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आले आहे. पावसाचे पाणी धरणातून सोडण्यात येणाऱ्या विसर्गामुळे गोदावरी नदी, नंदिनी नदीकाठच्या परिसरात पाण्याची पातळी वाढण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान सातपूरमधील नंदिनी नदीला देखील पूर आला आहे. तसेच परिसरात विविध ठिकाणी घरामध्ये देखील पाणी शिरले आहे. तरी किती ठिकाणी अनाउन्समेंटद्वारे थांबू नये व सतर्क राहावे असा इशारा देण्यात आला आहे. नदीकाठच्या परिसरात राहणाऱ्या सर्व लोकांनी खबरदारी घेऊन आवश्यक ती सुरक्षितता उपाययोजना करण्यात याव्या, असे आवाहन महापालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. कोणतीही अडचण अथवा आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास तत्काळ महापालिका नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा, असे आवाहन मनपाच्या वतीने करण्यात आले आहे.
नदीला.